स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्या महापुरुषानं हे देखणं स्वप्न सत्यामध्ये उतरवलं ते राजा शिवछत्रपती, ज्या वारसदारानं देखणं स्वप्न खांद्यावर पेललं किंवा लिहिलं ते शंभू छत्रपती, या तिन्ही महापुरुषांना प्रथम मी अभिवादन करतो. मी Pinag Zode आज या मातीमध्ये उभा आहे. हीच माती देवगिरी सातशे वर्षापूर्वी साम्राज्य पाहिलं, ज्या मातीने एका स्वातंत्र्याच्या ठिणगीला इथेच जन्म दिला, इथंच महासाहेब जिजाऊ बागडल्या, इथंच शहाजीराजे रमले, हीच स्वातंत्र्याची ठिणगी शिवनेरीवर गेली. शिवनेरीवर एका दिव्याच्या रूपाने प्रगटला तोच पुढे सह्याद्रीचा छावा झाला. त्याच मातीमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र एकवटल्याची खात्री होते आहे. तेही तितकंच महंत भाग्य आहे. खरं तर सिंहासनाधीश छत्रपती पाठीशी असताना, पुढे साक्षात्कार देवघरी उभा असताना, पुढे अशी गर्दी असली, माणसाची वर्दी असली तर विचाराची सर्दी होणार नाही याची मला निश्चित खात्री आहे. पण एक काळ असा होता, बोलणारा बोलायला लागला की ऐकणारा माणूस पेटून उठायचा. आता काळ इतका बदललाय, बोलणारा पेटला तरी ऐकणारा थंडच असतो. त्यामुळे बोलणारा काय बोलायचे हे कळत नाही आणि ऐकणाऱ्यांनी काय ऐकावे हेही कळत नाही, काय काय ऐकणाऱ्यांना काय ऐकावं हेही कळत नाही. त्यामुळे मोठ्याने घोळ होत असतो. कारण हा इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. हा एक इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास मात्र याच मातीत घडला, पण मात्र मराठे बिलगत राहिले. हीच आमची शोकांतिका आहे. ज्या मातीमध्ये आम्ही राहिलो ही माती नेमकी कशी आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये राहिलो तो महाराष्ट्र नेमका कसा आहे. महाराष्ट्र म्हणजे मराठी मनाचा माळो मावळ मातीचा महाराष्ट्र, भक्तीच्या एलतिराचा शक्तीचा पैलतिरेचा महाराष्ट्र, मातीत धुमसणारा तेजस्वी कुमकुम करंडाचा धगधगता इतिहास सुरात घेऊन पेटवणारा महाराष्ट्र, पोलादी छताळातला जीवाला पेटवणारा महाराष्ट्र, गर्जा माझा म्हणून स्वाभिमानी मराठ्यांचा अभिमान आणि जिवंत ठेवणारा जगदंब बोध सुरात घेऊन वादळा शिवाचा महाराष्ट्र.
हाच महाराष्ट्र पहुडला होता निश्चित ग्लानी आल्यासारखा. नव्हता शिवधर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा अभिमान, त्याचा पुढे मराठी व्याकुळ होता. अशाच वेळी घुमले सह्याद्रीवर दऱ्याखोऱ्यात झोपले होते ते जागे झाले, जागे झाले ते चालते झाले, चालताच्या खांद्यावर स्वराज्य आले. हे राज्य व्हावं स्त्रीची इच्छा दौडू लागली आणि मोहीम फत्तेच्या इशाऱ्यावर उडू लागली. साडेसातशे वर्षानंतर महाराष्ट्रात तमाम माणूस पण एकल्याचं तळहातावर गर्दन पेलवून ठाम उभं राहिलं आणि रायगडावर बत्तीस मनाचं सोनेरी सिंहासन साकार झालं. सकळ मंड सकळ गुणमंडळीत अखंड लक्ष्मीकोट अलंकृत राजकारण धुरंधर श्रीमंत महाराधिराज छत्रपती शिवाजी महाराज ही किलकारी रायगडाच्या कणाकणात मराठाच्या मनामनात काळाच्या क्षणाक्षणात भेदून गेली. आजही इथली माती जी आहे त्या मुलाला सांगावं लागत नाही की शिवाजी महाराज कोण होते. जन्मताच इथली माती त्या मुलाच्या शिवाजी महाराज हे नाव कोरूनच ठेवत असते. आणि छत्रपती शिवाजी महाराज की हे नाव ऐकण्याच्या आतच पोटातून जय कधी बाहेर पडतो हे त्यालाही कळत नाही. अखंड समुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. छत्रपतीचा नामघोष या ठिकाणी सुरू आहे. पाठीमागे नेमके काय आहे? छत्रपतीने एकच वसा पेरला, तो म्हणजे माणूस जोडण्याचा. मी आवर्जून सांगतो, एक मुलगा होता, त्याचे वडील होते. वडिलांना काहीतरी चांगलं काम करायचं होतं, पण तो मुलगा करू देत नव्हता. वडिलांना वाट वाटू लागलेलं होतं की हा मुलगा आता मला त्रास देतोय, मला काम करू देत नाही. वडिलांनी विचार केला, याला काहीतरी कोणातरी कामामध्ये गुंतवलं पाहिजे. समोर जगाचा नकाशा पडला होता. त्यांनी तो जगाचा नकाशा उचलला, त्या नकाशाचे दहा बारा तुकडे केले आणि त्याच्याकडे दिले. त्याला सांगितलं, बघ हा नकाशा तू पुन्हा जोड आणि तेव्हाच माझ्याकडे ये. वडिलाला माहित होतं कमीत कमी हा नकाशा जोडण्यासाठी त्याला अर्धा तास लागेल, तोपर्यंत माझं काम पूर्ण होईल. आणि तो जोडायला बसला. वडील आपल्या कामाकडे गेले, काम करायला सुरुवात केली, तेवढ्यातच मुलगा धावत आला, बाबा बघा हा नकाशा मी जोडला. अरे तुला एवढा कसं काय लवकर जमलं? त्यावेळेवर तो मुलगा सांगतो आहे, बाबा तुम्ही जे नकाशाचे तुकडे मला दिलेले होते त्याच्या पाठीमाग एका माणसाचं चित्र होतं, म्हणून मी पहिले माणूस जोडला, त्यानंतर उलटून पाहिलं तर जग आपोआपच जोडलं गेलेलं होतं.
मी आवर्ज आज समोर नजर टाकली, आम्ही लक्षात आलं की आज मराठा समाज हा संबंध माणूस जोडायला आजचा दिवस उलटू द्या, उद्या जग जोडलेलं याच देही आणि याच डोळा दिसल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं संसाराचं वारा आपल्या अंतकरणात फिरलं कुठून? शिवछत्रपती नामघोष काळजामध्ये कोरलं कुठून? साडेतीनशे वर्ष झाली आजही आमच्या सिंहासनावर अधिराज्य करत आहेत. काय कारणाचं? परवा परवाची एक गोष्ट, पुन्हा एक गोष्ट सांगतो. गडचिरोली आणि चामोर्शी या महामार्गावर एक हिरोहोंडा गाडीनं नवरा बायको दहा बारा वर्षाचा बसलेले होते. पावसाळ्यातले दिवस होते. त्या पावसाळ्यात हायवेवर यांची गाडी भयान वेगाने चाललेली होती. हिरोहोंडाचा वेग वाढत होता, पावसाची रुखरुखी सुद्धा वाढत होती. गाडीनं वेग घेतला, समोरून भरधाव वेगाने ट्रक आला. डोळ्याचे पात लवतं न लवतं गाडीला ट्रकने धडक दिली. नवरा चाकाखाली गेला, बायको रस्त्याच्या कडेला पडली, पोरगा खड्ड्यात जाऊन धडपडला. क्षणात होत्याचं नव्हतं झालं. रस्त्यावर एक विभिन्न वातावरण पसरलं. आक्रोश किंकाळी मैदान भारून गेलं. क्षण दोन क्षण काय घडलं ते जाणवे ना. बायको कशी बशी शुद्धीवर आली. पोरगा कुठं आहे, नवरा कुठं आहे शोधू लागली. तिची नजर व्हावी एका ट्रकच्या चाकाखाली गेली. खूप मोठी किंकाळी फोडली. काळीज फाटणार दुःख तिच्या उराशी आलं होतं. नवरा ट्रकच्या चाकाखाली आला होता. डोळ्यात डोक्यावर ट्रकचा चाक गेला होता. मेंदूचा चेंदा मेंदा झाला होता. रक्ताचा सडा पडला होता. काळीज फाटणार दृश्य तिनं बघितलं. गुडघ्यात डोकं खुपसून ढसढसा रडायला लागली. ज्याच्या बरोबर उभ्या आयुष्याचा संसार केला तो पती माझा गेला, ज्याच्यासाठी मात्र जगायचे आहे तो माझा मुलगा कुठं आहे? नजर वळली, मुलाकडे गेली. मुलगा खड्ड्यातून धडपडून उभा राहत होता. आई कुठं आहे हे बघित होता. आणि बाप त्या क्षणी त्याचं लक्ष ट्रकच्या चाकाखाली गेली. रक्तानं दडलेला बाप दिसला. आर्त किंकाळी फोडली आणि आई म्हणून आईच्या कुशीत शिरला. ठसठसा रडायला लागला. त्या माऊलीला उराशी कवटाळलेलं होतं. तिला जाणीव होती, जसा माझा पती गेलाय तसा या पोराचा पिता गेलाय. दुःख तर दोघांचं सारखंच आहे. या क्षणी या क्षणी माझ्या मुलाने आई म्हणून हाक मारावी, मी समजेन जगण्याचा आधार माझ्या सोबत आहे. मुलाला खांद्याला धरलं, गदगदा हलवली, बाळा एकतरी वेळ आई मन, आई मन. पण पोरगा किलकिल्या डोळ्यांनी आईकडे बघत होत. खुश खूप कोशिश केली, लाख प्रयत्न केले, तोंडातून आई हा शब्द बाहेर येत नव्हता.
कंटाळून शब्द फुट कंठातून शब्द फुटत नव्हता. त्यावेळी त्या माऊलीला जाणीव झाली, बापाचा मृत्यू उघड्या डोळ्यांनी बघितलं, पोराची वाचा गेली. त्या माऊलीला वाटलं आज नाही उद्या बोलेन, परवा बोलेन, तेरवा बोलेन, दोन महिन्यांनी, चार महिन्यांनी, सहा महिन्यांनी, दोन वर्षांनी, अडीच वर्षांनी, पण पोरग मुकच राहिलं. एक दिवशी आई आपल्या मुलाला घेऊन धर्मराव शाळेच्या स्नेहसंमेलनाला गेली. स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम सुरू झाला, रंगमंचावर कार्यक्रम सुरू झाला, नाटक झालं, गाणं झालं, डान्स झाला, सगळं झालं. त्यानंतर समोर रंगमंचावर सगळे हे कार्यक्रम तो मुलगा बघू बघत होता. अचानक त्याच रंगमंचावर एका छावणीचं दृश्य दाखवलं गेलं. छावणी दिसल्याबरोबर पोरग इतिहासात शिरला. छावणीचा पडदा उघडला, समोर आला आमचा तानाजी, हातामध्ये लखलखती समशेर घेतलेला, मावळे होते हर हर महादेव गजर करणारे. पोरगा टन दिशी खुर्चीवर उडी मारली. काय होते ते बघायला लागलं. तानाजी गरजला होता आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. जय भवानीची किलकारी गरजली. पोराच्या लक्षात आलं, ज्या अर्थी तानाजी आहे तर शिवछत्रपती इथेच असणार. हात घट्ट झाले, मुठी आवडल्या, शिवराय येताना त्याला दिसले. पोरग श्वास फुटलं, फुलला आणि रक्त रक्त श्वासानी सडसडलं. पोराच्या तोंडून उचित हाक दिली, आई बघतो शिवाजी. सगळं सभागृह शांत झालं, स्तब्ध झालं. बेभान शांततेत छेदक एक माऊलीच्या रडण्याचा आवाज सगळे सभागृहामध्ये रेंगाळला. सगळे माना वळवळू बघू लागली. त्या माऊलीला विचारू लागली, तुम्ही काय रडताय? त्या माऊलीला पोर उशाशी घेतलेलं अश्रू ढाळत होती, अश्रूचा अभिषेक करत होती. मानावरून बघणाऱ्या सांगत होती, पोरग अडीच वर्षापासून मुक होत, त्याला अडीच वर्षापासून बोलता येत नव्हतं. गेल्या अडीच वर्षापासून आई हे हाकही मारू शकला नाही, पण आज माझ्या पोरानं रंगमंचावर शिवछत्रपती बघितले आणि अडीच वर्षाचं पोरग बोलायला लागलं. अरे अडीच वर्षाचं मुक पोरग छत्रपती शिवाजी महाराजांना बघून जर बोलत असेल, तुम्ही आम्ही तर चालती बोलती जिवंत हाडामासाची मराठी बाण्याची शिवाजी म्हटल्यावर काय व्हायला पाहिजे सांगा. वसा आम्हाला दिला तोच दिला, संस्कार या मातीनं दिले तेच दिले. समाज घडवण्यासाठी, माणसं उभा करण्यासाठी काय करावं लागतं याचं जातीवंत आणि जिवंत उदाहरण म्हणजे शिवछत्रपती. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद ऐकून घेतल्याबद्दल.